शाहूवाडी तालुक्यातील मलकापूरमधल्या कोंबडी विक्रेत्याच्या घरात साडेआठ लाख रुपयांची चोरी झाली आहे. सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रकमेचा त्यामध्ये समावेश आहे. कोंबडी बाजारात असणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यानं शुक्रवारी हे कृत्य केलं. या प्रकरणी कोंबडी विक्रेते पंकज मोहन प्रभावळे यांनी शाहूवाडी पोलिसात फिर्याद दिली आहे. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथल्या साखरे गल्लीत राहणाऱ्या पंकज प्रभावळे यांच्या घरात चोरी झाली आहे. प्रभावळे यांचा कोंबडी विकण्याचा व्यवसाय आहे. साखरे गल्लीत शुक्रवारी आठवडी बाजार भरतो. कोंबडी बाजारामुळे साखरे गल्लीत ग्राहक आणि विक्रेत्यांची गर्दी झाली होती. गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यानं पंकज प्रभावळे यांच्या घराचं कुलूप तोडलं. घरातील एक लाख वीस हजार रुपये किमतीचा सोन्याचा नेकलेस, एक लाख वीस हजार रुपये किमतीचं गंठण, एक लाख साठ हजार रुपये किमतीचा लक्ष्मीहार आणि रोख चार लाख पन्नास हजार रुपये अज्ञात चोरट्यानं लंपास केले. घटनास्थळाचा शाहूवाडी पोलिसांनी पंचनामा केला. अधिक तपास पोलीस निरीक्षक विजय घेरडे करत आहेत.